नमस्कार, मी राज दळेकर, Kadak Baatमध्ये आपलं स्वागत करतो. राष्ट्रवादीच्या फुटीमुळे शरद पवारांचे अनेक आमदार आणि कार्यकर्ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत गेले. आता तर राष्ट्रवादी सुद्धा अजित पवारांची झाली. आयोगानं शरद पवार यांना पक्षाचं नाव दिलं, लवकरच त्यांना चिन्ह देण्यात येईल. मात्र शरद पवारांना त्याची ना चिंता काहीच नाही. ते त्यांचं समाजकारण, राजकारण, भेटीगाठी हे सत्र कायम सुरू असतं. नुकतंच त्यांनी कोल्हापूर इथं कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या स्मारकाचं उद्घाटन केलं. या उद्घाटन कार्यक्रमासाठी शरद पवार अर्थातच कोल्हापूर दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी कोल्हापूर गादीचे वारस शाहू महाराज छत्रपती यांची भेट घेतली आणि पुन्हा एकदा शाहू महाराज यांची कोल्हापूर loksabha मतदारसंघात उमेदवारी घेतील अशी चर्चा सुरू झाली. अर्थात अशी चर्चा मागच्या काही महिन्यापासून सुरू आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीपासून या चर्चेला मोठ्या प्रमाणात सुरुवात होत झाली आहे. खरं म्हणजे शरद पवार यांचं राजकारण हे संस्थानिक असलेल्या नेत्यांशी जोडलेलं असतं. अगदी साताऱ्याचे छत्रपती उदयनराजे भोसले असतील किंवा महाड्यांचे मोहिते पाटील असतील, नाहीतर उस्मानाबादचे राजे निंबाळकर असतील, असे कितीतरी नावं हे शरद पवार यांच्याशी कायम जोडलेले असतात. अशाच संस्थानिक आणि प्रस्थ अशा लोकांशी शरद पवार हे संबंध ठेवून असतात, किंबहुना तो त्यांच्या राजकारणाचा भागच असतो. कदाचित असंच राजकारण पवार हे आता कोल्हापूरमध्ये करतात की काय हे पाहावं लागेल. कारण पवार यांच्या भेटीनं शाहू महाराज छत्रपती यांच्या नावाची चर्चा सुरू पुन्हा एकदा सुरू झाली आहे. खुद्द शरद पवार यांची इच्छा आहे की शाहू महाराज यांनी loksabha लढवावी. मात्र कोल्हापूरच्या जागेचा जर विचार केला आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा जर विचार केला तर यामध्ये अजून कोणतीही चर्चा झालेली नाही असं पवार म्हणाले. महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांची चर्चा करून जर शाहू महाराज यांच्या नावाला पसंती मिळाली तर शाहू महाराजांच्या नावाचा विचार होईल असं पवार यांनी स्पष्ट केलं. आता कोल्हापूर लोकसभेचा जर आपण विचार केला तर सध्या विद्यमान खासदार आहेत शिवसेना शिंदे गटाचे sanjay mandlik. दोन हजार एकोणीस मध्ये sanjay mandlik यांनी dhananajay mahadik यांचा पराभव केला होता. शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्ष यांची mahayuti असल्यामुळे ही जागा अर्थातच शिंदे गटाकडे जाऊन विद्यमान खासदार sanjay mandlik यांनाच पुन्हा एकदा तिकीट मिळू शकतं अशी शक्यता व्यक्त केली जाते. मात्र असं असलं तरी भाजपही या जागेवर आपला दावा करू शकतो. असं जर झालं तर dhananajay mahadik हेच भाजपचे उमेदवार असतील आणि सध्या भाजपाची एकही आमदार नसताना कोल्हापूरमध्ये मोठी ताकद देखील निर्माण झालेली आहे. dhananajay mahadik हे सध्या भाजपकडून राज्यसभेवर खासदार असले तरी भाजप त्यांना लोकसभेवर पाठवण्याची तयारी करू शकतो. मात्र mahayuti म्हणून शिवसेना शिंदे गट अर्थात sanjay mandlik यांनी जी ताकद, त्यासोबतच महाडिकांच्या रूपानं भाजपची ताकद आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची हसन मुश्रीफ यांच्या रूपानं असणारी ताकद, असा जर आपण विचार केला तर mahayuti या ठिकाणी अर्थात प्रबळ आहे, स्ट्रॉंग आहे असं म्हटलं जाते. तर महाविकास आघाडी म्हणून जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, congress आणि शरद पवार गट यांच्या ताकदीचा जर विचार केला तर ठाकरे गटही कोल्हापूरच्या जागेची मागणी करू शकतो आणि संजय पवार हे इथून उमेदवार होऊ शकतात.
संजय पवार महाविकास आघाडीकडून राज्यसभेचे उमेदवार होते, मात्र त्यांचा त्यामध्ये तेव्हा पराभव झाला होता. कोल्हापूरच्या राजकारणाचा जर विचार केला तर काँग्रेसचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील विरुद्ध महाडिक हा पारंपरिक सामना आपल्याला तिथं पाहायला मिळतो. त्यामुळे बंटी पाटील यांच्या रूपानं congress पक्ष लोकसभेसाठी कोल्हापूरच्या जागेचा आग्रह करू शकतो. मात्र स्वतः बंटी पाटील हे फारसे इच्छुक नसतात. आणि कोल्हापूर लोकसभेमध्ये जर आपण पक्षाचा जर आढावा घेतला तर चांदगडमधून राजेश पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. राधानगरीमधून शिंदे गटाचे प्रकाशराव आंबेडकर हे आमदार आहेत. कागलमधून अजित पवार गटाचेच हसन मुश्रीफ हे आमदार आहेत. तर कोल्हापूर दक्षिणमधून ऋतुराज पाटील हे congress पक्षाचे आमदार आहेत. करवीरमधून एन पी पाटील हे काँग्रेसचे आमदार आहेत आणि कोल्हापूर उत्तरेमधून काँग्रेसच्या जयश्री पाटील या आमदार आहेत. म्हणजेच काँग्रेसची इथं चांगली ताकद आहे. एकूण तीन आमदार या मतदारसंघात आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दोन आहेत आणि शिंदे गटाचा एक आहे. आणि आजचा जर विचार केला तर हे दोन्ही राष्ट्रवादीचे आमदार अजित पवार यांच्या सोबत आहेत, अर्थात mahayuti सोबत आहेत. आणि शिवसेनेचा एक असं एकूण तीन आमदार हे mahayuti सोबत आहेत. काँग्रेसचे तीन आमदार असल्यामुळे काँग्रेसचा या ठिकाणी निर्विवाद दावा असणार यात शंका नाही. मात्र sharad pawar या ज्येष्ठ नेत्याच्या सांगण्यावरून जर महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून शाहू महाराजांना इथून उमेदवारी दिली गेली तर शाहू महाराज हे निश्चितच महाविकास आघाडीचे तुल्यबळ उमेदवार ठरतील. शाहू महाराज हे कोल्हापूरमध्ये सर्व प्रकारच्या सामाजिक कामामध्ये पुढे असतात. काहीच महिन्यांपूर्वी जी कोल्हापूर इथं दंगल झाली होती त्या दंगलीनंतर शाहू महाराजांनी प्रत्यक्ष कोल्हापुरात फेरफटका मारून नागरिकांना शांततेचं आवाहन केलं होतं. त्यामुळे त्यांची एक गादीचे वारस असणारी ही प्रतिमा आणि सामाजिक कार्याचा जर विचार केला तर शाहू महाराजांना निवडून येण्यासाठी कोणतीही अडचण ठरणार नाही. मात्र ते निवडणूक लढण्यास किती इच्छुक आहेत आणि कोणत्या पक्षाकडून कोणत्या चिन्हावर लढतील हेही काळच सांगेल. मात्र शरद पवारांशी त्यांचे असलेले सलोख्याचे मैत्रीपूर्ण संबंधच त्यांना राजकारणात आणतात का काय हे पाहावं लागेल. आज पवार यांच्या गटाचा कोल्हापुरात एकही आमदार नसला तरीही पवार यांचे चाहते निश्चितच मोठ्या प्रमाणात आहेत आणि अर्थात राष्ट्रवादीच्या फुटीनंतरही ते पवार यांच्या सोबत आहेत. त्यामुळे सहानुभूती मिळवण्यात पवार यशस्वी देखील होऊ शकतात. त्यामुळेच जर sharad pawar यांनी छत्रपती शाहूंना loksabha लढवण्याची विनंती केली आणि महाविकास आघाडी म्हणून उद्धव ठाकरे आणि congress पक्षाला शाहू महाराजांच्या नावाला जर पुढे केलं तर महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार म्हणून शाहू महाराज छत्रपती कोल्हापूरचं समीकरण बदलू शकतात. कारण शाहू महाराज छत्रपती यांच्या मागे राजर्षी शाहू महाराजांचे वंशज आणि वारस या नात्यानं एक वेगळंच वलय त्यांचं कोल्हापूरमध्ये आहे. त्यामुळे त्यांना loksabha निवडणूक सोपी जाऊ शकते असंही राजकीय तज्ज्ञ सांगतात. तुम्हाला हा आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला निश्चित कळवा आणि पाहत रहा Kadak Baat.